ये पटकन.
अरे उचल.
बाबा, लय जड आहे रे.
अशाच आम्हाला करायचे आता.
जिंदगीभर आम्हालाच करीत बसायचे का?
मग.
दुसरे काही काम पाहावं लागतील. ये आवर.
पाहू ना आता, येतं करून घेऊ.
बाबा एक.
ऐकणार संदीप.
काय रे?
हे आता हे असं काम होत नाही मला.
मग कसे काम होत?
दुसरंच काम पाहावं लागल.
काय दुसरे काम पाहतो भाऊ? कष्ट करावं लागत आहे असे.
जाम झालं रे, अंग दुखा लागला आता.
काय जाम बिम नाही झाला, आवर ना. मी काय म्हणतोय, आपण आहे ना कंपनीतच काम पाहायला पाहिजे रे सोपे.
हा.
हे काय लय जड काम करावं लागतं भाऊ.
काय करतो आता?
बरं ऐका, हे पैसे घ्या, नंतर मी फोन करतो तुम्हाला.
हा हा, चालेल. चालेल.
चालन चालन चालेल भाऊ.
Yes.
नंतर या बरं तुम्ही.
हा हा.
चायला इकडे 10 वाजले, कामधंद्याचं बघावं लागेल काय. ए आद्या, थांब.
काय रे?
कुठं चाललाय?
ये घरी चाललोय रे.
का बर?
काम आहे थोडं, फोन केला होता घरून. काय म्हणतो बोल.
अरे काही काम बीम आहे का आपल्याला?
अरे मलाच काहीतरी काम दे इकडे, माझ्या गाडीला पेट्रोल टाकायला पैसे नाही, हप्ते भरायचे मला गाडीचे अजून.
हा का?
हा.
घराच्यांनी लय वैताग दिलाय रे मला, पैसे मागू राहिले सारखे.
मग जाय ना त्या किराणा दुकानात कामाला.
कोणत्या?
त्या काय नाव आहे तिचं, ते गावात दुकान आहे पाय कोपऱ्याला, नवीनच झालं तिकडे जाय.
हा हा, तिथं.
हा, जाय तिकडं, 300 रुपये रोज देतोय तो.
किती रोज आहे? 300 का?
हा.
काय वाढवणार नाही का?
काय वाढवणार आहे का तिकडे, कामच काय आहे तुला?
अरे घरच्यांनी मला ना शेवटची वॉर्निंग दिली.
काय?
म्हणे तू ये ना जर आता जर पैसे देऊन दिले घरात तर तू ये ना तो बाट बिस्तार आवरण निघ घरातून बाहेर म्हणे.
तो सारखंच माझं पण आहे बाबा.
हा का?
मला तेच सांगेल, मी गाडी घेऊन ठेवली एवढी मागाची, त्याच्यामुळेच झालं सगळं मावलं.
अरे बाबा, मी मोबाईल घेतलाय, त्याचे हप्ते चालू आहे.
पाय ना मग काम दोघांना पण यार.
देईल का तो पैसे देईल?
300 रुपये काय परवडतंय बाबा?
बरं आहे सध्या पुरतं ते तरी बरं आहे.
तुला बरं आहे भाऊ, मला गाडीचा हप्ता तुला माहिती आहे किती? 5000 रुपये हप्ता आहे महिन्याला.
बाबा काल धक मारायला गावाशी.
हा ना रे, पाय काम पाय मग.
म्हणतो चल तिथे पारावर बसून बोलू.
हा. हा चाल.
काय मग कामाचं काय भाऊ?
आयला तुला तर एक काम सांगितलंय पण ते परवडत नाही रे.
राहतून जाऊन भाऊ, सध्या पुरतं ठेवलं ना काम लावून जाऊन काय वाटणार नाही.
हा ते आहे.
हा ना.
300 पाहतो आता घरी विचारून.
हाय.
हा बोला ना.
हा, तुम्ही कोण?
मी जनगणना करायला आले.
हा का?
हा का?
हो.
काय राहते जनगणना?
जनगणना म्हणजे ज्यांचं वय 18 पूर्ण आहे ना त्यांच्यासाठी आहे.
आमचं पूर्ण आहे ना?
हा का?
आमचं पूर्ण आहे.
आमचं पूर्ण आहे दोघांचं.
हा का?
हा.
काम काय करता तुम्ही?
काम काय असेच हिंडतो आता, काही काम नाही काय नाही.
अच्छा, मग तुम्ही घरीच आहेत.
हा, घरीच आहे.
हा, घरीच आहे, बेरोजगारच आहे आता सध्या.
अच्छा.
काय आहे तुमच्याकडे काम?
काम नाही आमच्याकडे, पण मग तुमच्यासाठी खूप योग्य सवलत आहे आमच्याकडे.
मग
हा, काय सवलत?
काय सवलत सांगा ना.
मग मी बसू का?
बसा ना, बसा.
हा, बसा ना.
कारण की खूप केव्हापासून गाव जनगणना करते ना, दम लागलाय.
हो, बसा.
बसा बसा.
जनगणना अशी आहे,
हम्म.
हा.
18 वर्ष पूर्ण लागतं, आधार कार्ड पॅन कार्डचं झेरॉक्स लागतं
हा.
हम्म.
हा.
आणि मृत्यू दाखल्याचं झेरॉक्स लागतं.
मृत्यू दाखला आम्हाला मारायला लागल पहिल्यांदा.
म्हणजे काय?
मृत्यू दाखला कस काय भेटला आमचा?
मृत्यू दाखला कस काय भेटेल?
आता ते तुमचं तुम्ही बघायचं, कारण त्याच्यावर तुम्ही सवलत जेव्हा ऐकाल ना तेव्हा तुम्ही पण डायरेक्ट म्हणजे ऐकतच राहाल.
हा, काय सवलत सांगा.
हा, पण तुम्ही पहिले मारायला लावताय, मग सवलत सांगताय. ए, कसं?
ठीक आहे, तो तुमचा प्रश्न.
सांगा सवलत सांगा पुढं काय पाहिजे मग पाहू आपण.
सवलत सांगा, बघू आम्ही.
म्हणजे जर घरामध्ये असं कोणी असेल नाही का ज्याचा मृत्यू दाखला आहे, तर
हम्म.
हा.
त्यांच्यासाठी सरकारने आपल्यासाठी म्हणजे आपल्या जनगणनेसाठी 3 लाख रुपयाचा विमा योजना केलेला आहे.
हम्म.
3 लाख रुपये?
तीन?
3 लाख रुपये. हा,
बापरे.
पण मग त्यासाठी मृत्यू दाखला खूप आवश्यक आहे, तर तुम्ही बघा मग.
3 लाख रुपये.
हा.
ते नसलं चालेल का?
नाही ना, त्याच्यावरच सगळं काही आहे ना.
आता तो कुठून आणू आता, आम्हाला मारायला लागेल पहिल्यांदा.
आता मग जर पैसे हवे असन तर मग हे तर करावंच लागतं ना.
एक काम करू ना, तो आजी म्हातारी तिला टाकून मारू.
हे काय? हा. अरे बाबा, मा बापाचा लय जीव आहे तिच्यावर.
असं वय झालंय तिला.
लय वेळ झालं मला मारून टाकेल, मा मृत्यू दाखला इकडे येऊन जमा करील.
अरे गपचीप कार्यक्रम करू आपण.
पाहू रे बाबा, पण तो म्हातारा तो तो बाबा तो त्याचं किती वय झालंय, 95 झालं मग त्याला मारू ना.
नाही नाही बाबा, त्या बाबा का गेला तो बाबा मारील आपल्या धरून त्याच्या.
काय मारले तर वय झालंय त्याला, पुढे पा चालते येते एवढं आता.
दारू पिते ते रात्री, ऐकतो म्हातारीचं काम बरोबर होईल आपल्याकडे. 3 लाख भेटतील, ऐक ना.
मी एक बोलू का?
हा बोला ना.
तुमच्या गावात जवळजवळ 50 लोकांनी हा विमा हे केला बरं का, असं त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट सबमिट केले.
काय नाव आहे त्यांचं सांगा बरं.
हा. नाव सांग बरं एक दोन जणांचं.
50 जण आहे बरं का. एक टर्ले म्हणून आहे, जाधव आहे,
हम्म.
हम्म.
भरपूर जण आहेत, वायकांडे,
हा हा
वायकांडे तो दोस्त पाय तो.
हा हा हा. तीन कोणाला दिलं?
त्यांनी कोणाला दिला हो?
त्यांच्या आजोबाचं.
आजोबा किती मेला रे?
मारला असेल त्याने, तिला म्हणतोय मी.
तुमच्या गावच्या सरपंचाने पण भरलंय बरं का.
सरपंच
सरपंचानी का कोणाचं नाव दिलं?
त्यांचंच,
हा, सरपंच जिवंत आहे आमचा.
त्यांच्या अख्ख्या फॅमिलीने दिलंय. त्यांच्याकडे काहीतरी टेक्निक असेल, ती तुमच्यापर्यंत नसेल आली.
बापरे, कस काय?
ते सगळे जिवंत आहे म्हणजे त्यांनी दाखला कोणून दिला नुसते दाखला.
हा, सरपंचानी काहीतरी झोल केला असेल.
गावचा सरपंच आहे तो, त्याने काहीतरी ग्रामपंचायतीचा घोटाळा केलाय आणि दिलाय.
हम्म.
पण मग म्हणजे जे तुम्हाला 3 लाख पाहिजे असेल ना, त्यात आमच्या पण काहीतरी अटी आहे.
हा, बोला ना, ठीक आहे तुमचं.
म्हणजे तुम्हाला मी सांगितलं 3 डॉक्युमेंट पाहिजेत आम्हाला.
हम्म.
पण 3 लाख घेण्यासाठी म्हणजे आम्हाला तिथून येणं, आमचा खूप सारा खूप मोठा ग्रुप आहे, तर नाही का त्यांच्यासाठी राहणं खाणं सगळं करावं लागतं नाही का.
हा हा.
तर आधी आमची फी असते 10,000 रुपये, एक जणाचे 10,000.
किती फी तुमची? मग किती जण आहे तुम्ही आणि
10 रुपये नाही आणि 10,000 मागू राहिले.
हम्म?
किती जण आहे तुम्ही?
नाही, एक माणूस 10,000 रुपये, म्हणजे याचे 10 तुमचे 10 असं.
हा हा असं.
म्हणजे 10,000 दिल्यावर तुम्हाला 3 लाख भेटतं ना. म्हणजे 10,000 कुठं, 3 लाख कुठं, नाही का.
हा बरोबर आहे. हा 3 लाख आल्यावर देऊन टाकायचे 10,000.
दहा.
नाही नाही, ते आधी द्यावं लागतात मग 3 लाख भेटतात.
मग
अहो, काय बोलते इकडे 10 रुपये नाही आमच्याकडे खिशात आणि तुम्ही काय.
हो, इकडे घरातले घोडे लावून राहिले, कामानंद नाही, 10,000 कुठून आणायचे इकडून?
घोडे?
मग हुसकून द्यायला आले बरं आम्हाला घरातून आणि तुम्ही
हा
मग तुम्हाला कामच नाही का?
नाही,
काहीच काम नाही असेल म्हणून तुम्हाला इकडे विचारू राहिलोय.
म्हणून तुम्हाला विचारतो का काम असं काय
आमच्याकडे आहे काम.
काय काम?
आमच्या सगळ्या लेबरचं जेवणा खावणाचं बघायचं.
हो पळा, हे असे काम नाही करत आम्ही.
असे काम नाही जमते आम्हाला.
म्हणजे आता तुम्हाला तुमची भलाई करते तर तुमचंच खरं.
आम्हाला
काय पेमेंट राहील त्याला सांगा पहिले.
तरी आम्ही 500 रुपये रोज देऊ.
500 नाही परवडतो.
500 रोज असं 1001 रुपये रोज असताना मग बरं झालं असतं.
तेवढे तर आम्हाला पण नाही.
तुम्हाला किती म्हण तुम्ही
700 रुपये.
आला काय पाहू आता पैशाचा दोघा लागेल.
असं बसून काम आहे का खुर्ची मला?
ते बसल्या बसल्याच आहे ना, जेवणा खावण्याचं काम बसल्या बसल्याच राहतं. कुठे तुम्हाला इकडे तिकडे जायचंय तेव्हा.
हा का? बरं, सांगतो चला तुम्हाला.
कसं कसं कळवणार तुम्ही मला?
मग नंबर द्या ना तुमचा व्हॉट्सअप.
असं पर्सनल नंबर देत नसतो आम्ही, पण ठीक आहे घ्या.
हो द्या आता.
द्या मग, काय कळवतो ना तुम्हाला.
घे रे
सांगा नंबर.
नंबर घ्या.
पण मग आमचं कसं फोन लागेलच या भरोशावर नसतं.
म्हणून मग व्हॉट्सअप नंबर मागतोय ना तुमच्याकडं.
व्हॉट्सअपला मेसेज करेल ना तो.
नंबर द्यावाच लागतोय का?
हा.
हा मग आता आम्ही कसं काय कॉन्टॅक्ट करू मग तुमच्या संग?
ते पण आहे, घ्या. 62 62
हम्म.
ये रे. हा हा
378
378.
609.
बरं का नंबर?
बरं बरं.
हम्म.
ऐक ना, 3 लाख कुठं 10,000 कुठं?
हा. अरे पण देतो काय तिला आता?
मोबाईल देतो ना मी, पण तू ते घरात देऊन टाक.
बरोबर काय विचार. हा, हे मागं तिच्या असेल 20,000चं आहे.
हो ऐका ना, आत्ता सध्या तर मृत्यूचा दाखला नाही, तुम्हाला मी मोबाईल देतो ना.
मोबाईल?
हा 50,000चा मोबाईल आहे आपला.
अच्छा,
नंतर मला पैसे देऊन टाका त्याच्यामध्ये ऍड करून.
ऍड करून देऊ.
हा मग
बरं बरं चालतंय.
जरा.
हे बघा, हे 22,000चं घड्याळ आहे.
पण मग
तुम्हाला देतो आता, नंतर मग 10,000 कट करून ते पैसे आले की मला देऊन टाका बाकीचे 12,000.
बरं बरं चालतंय. म्हणजे 3,12,000 आणि 3,40,000.
हम्म.
हा ओके.
हा, पण कधी येईल ते आमचे पैसे?
ओके. आधी तुम्ही सगळे डॉक्युमेंट जमा करा.
बरं, व्हॉट्सअप नंबरला टाकतो आम्ही.
हा, मला व्हॉट्सअप करा, मग मी तुम्हाला त्याच्यावर सगळं टाकेल.
मला टाक रे तू. हो.
माझ्याकडे काय फोन नाही, याच्यात फोन सगळं पाठवा.
बरं बरं चालेल.
हम्म.
अजून हो, अजून कुणी आहे का गावात?
होईल ना पण नक्की? असेल गावात लोक पाहा तुम्ही.
बघा तुम्ही इकडे जा या साईडला.
हा, पण असेल ना, कारण ते तिकडे मागाशी बोलले की आता सगळे रानात गेलेले, घरी कुणी नसेल.
या इकडून रस्ता आहे, इकडे पोरं बसेल राहते बघा.
तिकडे दोन छपरी बसेल राहते तिकडे पा.
छपरी मग त्यांच्याकडे काय असेल?
छपरी ते अशी गाडी हिंडत राहते पास.
बरं बरं चालतंय. तेवढा मी तुम्हाला मेसेज करेन तेव्हा मला रिप्लाय द्या.
हा हा,
हा
हो चालेल.
बरं बरं.
चालतंय.
चला भाऊ, आता 3,12,000 येणार मला.
ए, मा गाडी पुरी लिहून जाईल रे बाबा, काय विषय नाही, करू चला, आपण दिलंय आपण सगळं.
चालेल, चला.
चल. ते पैशाचं बोलू का मॅडम संग? आता बाकीचे रिकामे काम नको करू, मला माहिती तू कसं आहे ते.
अरे बाबा, मला पैसेच पाहिजे, कोण रिकामे काम करणार? चल.
हा ठीक आहे, चाल.
चाला याला आता जायचं होतं, कुठं गेला असं?
काय माहिती, गेलं असन जेवायला भाऊ.
हा, तेवढे 200 रुपये भेटले होते, म्हणतो काहीतरी हे करू.
अरे मग येईन ना, थांबून थोडस.
पण किती टाइम लागेल? लाव ना फोन बिन लाव ना.
फोन काय, जेवायला ते काय अर्धा एक तास जात, मागाच्या धरून जायला म्हणलं येईन भाऊ.
यार नंबर पण नाही ना त्याचा.
येईन दे, थांब थोडस. एक तर दुसरं हॉटेल चांगलं नाही.
हा, आता पण भूक लागली ना रे.
अजून आहे ना, थोडीशी भूक लागू दे, म्हणजे पोटभर जेवशील नाही का?
अरे इकडे एवढं आधीच भूक लागून गेली, मग काय भूक लागू ती.
अरे तेवढं एकदा जेवलं का डबल दुसऱ्या दिवशी नाही लागणार भूक.
इकडे डायरेक्ट चक्कर यायला लागून गेली आता.
येईन येईन, थांब थोडस.
हाय.
कोण आहे हो मॅडम तू?
बसू मी?
हा, बसा ना.
ओके, thank you. हा.
ए सर, काय तिकडे त्यांना बसून देणार.
हा.
मी जनगणनेसाठी आली.
येड बसा ना थोडं. हम्म, बोला आता.
मी जनगणनेसाठी आली आहे नाशिकवरून.
हा. हा.
तर मला असं मागे सांगितलं की अजून पुढे तुम्ही भेटाल म्हणून नाही का?
हा हा.
म्हणजे मला सांगितलंच होतं तुम्ही इथं असाल, त्यामुळेच मी आले.
हम्म. हा, मग काम काय?
काम?
हम्म.
काम नाही माझं काही.
मग?
जनगणना आहे.
हा.
तर 18 वर्ष ज्याचं कंप्लीट आहे ना त्याच्यासाठी सवलत आहे. म्हणजे आहे ना?
हा, आमच्या दोघांचे आहे ना मग. हम्म.
बरं, तुमच्यासाठी सवलत आहे, सरकारने काढलेली आहे.
काय आहे सवलत?
3 लाख रुपये देणार.
मग द्या ना.
म्हणजे आपल्या सरकारने 18 वर्ष कंप्लीट असणाऱ्या मुलांना 3 लाख रुपये देण्याचं आयोजित केलेले.
हा. 3 लाख?
हो.
द्या ना मग आम्हाला.
देणारच आहे.
मग?
पण त्यासाठी काय अटी आहेत ना आमच्या.
काय अटी काय?
आधार कार्ड, पॅन कार्डचे झेरॉक्स आणि मृत्यू दाखला.
हम्म. मृत्यूचा?
दाखला.
हो.
कोणाचा?
आपला स्वतःचा.
स्वतःचा?
पैसे कोणा देणार मग?
हा ना मग.
तुम्हालाच.
हा.
आता एकदा आपण जर मेलो, मृत्यूचा दाखला काढला तर ते पैसे कोणाला भेटतील?
तुम्हालाच.
आम्हाला काय आता वरती जाऊन भेटणार आहे का?
आम्ही तर मरून जा.
नाही हो, तुम्ही गेले तरी तुमच्या घरचे तर असणार ना.
हा.
बापरे, या गावात सगळं असंच म्हणतायत, जायच्या स्टेपवर जायच्या स्टेपवर सगळे असेच आहेत का तुमच्या गावात? जाण्यावरच आहे का सगळे?
मग आता म्हातारा माणूस आहे, त्याच पण दिवस भरले, ते काही काम नाही करीत, त्याच्यामुळं काहीतरी फायदा होतो आमचा असं.
असं जाणार फायदा तर होईल 3 लाखाचा.
हो ना, पण ते कसं आपलं स्वतःच पाहिजे ना.
हम्म. मग स्वतःचे आहे ना.
काय?
मॅडम, मी काय म्हणतो, याला मारलं याचे पैसे भेटेल का मला?
बोला ना. हा.
माझे कसे काय याला भेटतील पण?
तो डॉक्युमेंट देणार आहे ना.
अरे मूर्तीचा दाखला दे ना तुझा.
अरे पण मग त्यांनी सांगितलंय घरातलंच पाहिजे.
अरे अरे तुला गायब करून दे ना थोड्या, मूर्तीचा दाखला काढस तेव्हा.
अरे भाऊ, त्यांनी काय सांगितलं, घरातल्यांना भेटत.
अरे मग तुझं चालेल ना.
मग तुझ्या घरी असन कोणी तर पाहि ना.
मी एक सजेशन देऊ का?
गायब करून टाक.
हा बोला ना.
म्हणजे कसं आता भरपूर साऱ्या सवलती निघाल्या आहेत. मृत्यूचा दाखलाही निघतो, तुम्हाला माहित नव्हतं का?
कस काय नाही का?
डुप्लिकेट.
डुप्लिकेट त्याला काही पैसे बिशे भरावं लागतील का?
हो. नाही, तिकडं नाही भरायचे, मलाच द्यावं लागतं.
मग पण मग मॅडम आता पैसे नाही ना हो एवढे.
जास्त नाही द्यायचे, अगदी थोडेसे द्यायचे, फक्त 10,000.
मग 10,000?
10,000?
हा.
इकडे मीच लोकांचे कपडे घालतोय दुसऱ्यांचे,
आम्हीच
अरे बापरे,
10,000 कुठून द्यायचे?
येड कट्टे उचलून उचलून आम्हाला फक्त 200 भेटत आणि हे 10,000 कुठून देऊ आता?
10,000 कुठे आणि 3 लाख कुठे, विचार करा.
मग एक काम करा ना, 3 लाख आले का तुमचे 10,000 देऊन टाकतो. मग 2,90,000 आम्हाला द्या, 10,000
ते कसं?
आता जास्त घ्या.
तुमचे काढून घ्या.
नाही ना, ते असं नाही चालत ना, ते तुम्हाला आम्हाला आधी द्यावं लागते आणि तिथं पुढे आम्ही प्रोसेस करू, मग तेव्हा तुमचं पेमेंट तुम्हाला भेटणार. ते पण तुम्हाला यायची गरज पण नाही, मी तुम्हालाच मेसेज करून सांगेन का तुमचं पेमेंट तुम्हाला आलंय.
नाही तर मग एक काम करा, 10 ऐवजी 20,000 घ्या, पण मग त्याच्यातूनच कट करून घ्या, आमच्या का आत्ता पैसे नाही.
मग नाही, तुमच्यासाठी नाही मग ती सवलत, कारण की आधी तुम्हाला 10,000 तर द्यावाच लागेल, त्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही. तुमच्या गावामध्ये 60 लोकांनी भरलेत माहिती फॉर्म.
60?
हो.
शाळेला कोणी कोणी भरला असन रे?
सरपंच, गाडेकर, भरपूर जण आहेत तुमच्या गावातले.
एवढं कोण आहे?
हा का?
हो.
शाळेला काय करायचं मग पैशाचं नियोजन?
ते सिद्धार्थ, आदेश नावाचे जे दोन मुलं होते ना, त्यांनीच मला सांगितलं तुम्ही इथं बसेल असं म्हणून.
हा हा, ते मित्रच आहे आमचे, भेटत राहत नाही का ते पारा वशल राहत काय.
त्यांनी पण भरले, त्यांनी तर त्यांचा मोबाईल व सगळं दिलंय.
चालतं का असं?
हो चालतंय ना, मग आम्ही ते देऊन तुमचं पेमेंट त्यात ऍड करतो ना.
काही
हा का?
हो.
मग हाय करतो काय द्यासारखं.
मोबाईल आहे बघ फक्त,
मग देतो मोबाईल. मग काय आहे चेन बी नाही, चष्मा विस्मा देऊन टाकू बाळी वेळी.
पण पैसे भेटेल का?
अरे भेटन रे,
100% गॅरंटी, माझ्यावर भरोसा ठेवा.
भेटून जाईन. दे मोबाईल दे तुझा.
काय भाऊ पैसे नाही भेटते ना, मोबाईल पण जायचं आणि सगळं जायचं.
नाही जाणार काही. जरा हा मोबाईल घ्या.
कुठला आहे का?
हा कितीचा आहे माहिती आहे ना?
आता ते कसं मग?
तो पण दुसऱ्याचा वापर राहिलोय.
40,000चा मोबाईल आहे.
हा ना, पण मग जाईन ना, त्याचा डिस्प्ले नाही ना गेलेला?
नाही नाही,
नाही नाही, हा मग मोबाईलच देऊन टाकतो नाही का. या बाय, हा मोबाईल विकल्यावर 8,000 येतील आणि वरतून हे 3 एक हजाराचे आहे मा, घेऊन टाका.
तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा?
मग ते शेजारच्याचा नंबर देतो ना, पाठ आहे ना माझा.
बरं ठीक आहे, सांगा मग, मी तुम्हाला तुमचे पैसे येईन तेव्हा मी तुम्हाला सांगून देईन. हा.
नक्की सांगा बरं का मॅडम, एक तर
हो हो.
पैसे कधी येतील?
मोबाईल बिबाईल नाही आमच्याकडं.
हम्म?
पैसे कधी येतील?
4 दिवसात लगेच.
4 दिवसात का?
हा, सांगा नंबर.
या 88 67 51 48 62.
हम्म. हम्म. ओके, तुम्हाला या नंबरवर मी कॉन्टॅक्ट करेन तेव्हा तुम्ही कॉल उचला.
चालेल.
हा.
हा
हो.
चालतंय, thank you.
Okay. फक्त
तेवढं मृत्यू मृत्यू दाखला मला सेंड करून द्या. हा?
हा तेवढं पैशाचं बघा फक्त.
हो हो.
यायला आता येतील भाऊ तुझे 3 लाख, माझे 3 लाख.
येतील, याला सांगून दे, फोन येईल.
त्याला सांगायला लागेल फोन येईल असं.
याच्या यायला पण हे दुकानदार अजून कावर नाही आलो?
ए, लय भूक लागली आता. चाल कुठं तरी.
आयला. आता तर ते मोबाईल बिबाईल गेले, त्याला फोन लावता नाही येणार. चल जाऊन दे, पाहू घरी जाऊनच काहीतरी खाऊ.
चला, भरपूर झाले. त्याचा 1 लाखाचा फोन, त्याचा 20 आणि बापरे, भरपूर झालं. म्हणजे आता एवढं तरी 5-6 एक लाखाचा असन. चांगलं येडं बनवलं यांना जनगणनेच्या नावाखाली. असेच येडे बनत राहा म्हणा. मरू दे, आपलं तर काम झालं ना. पहिली तुम कल्टी मारते आता.